घ्यायचं कंपल्शन पण त्या मुख्याध्यापकांच्यावर करणार आहे. राहा, मुख्याध्यापक जरी आपण नसलो तरी तिथे उपस्थित राहा.
नमस्कार, मी वेणूनाथ कडू, प्रांताध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद. आज महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग शिक्षक मतदारसंघासंदर्भात या ठिकाणी आढावा बैठक सातारा इथं आयोजित केली होती. राज्य विभागातील प्रत्येक जिल्ह्यातील आणि तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी पदाधिकाऱ्यांना या बैठकीसाठी आमंत्रित केलं होतं बैठकीसाठी आमंत्रित केलं होतं आणि उद्देश एवढाच होता की या मद आजपर्यंत महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचा हा बालेकिल्ला आहे. आत्तापर्यंत अनेक वेळा या पुणे शिक्षक मतदारसंघामध्ये महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने प्रतिनिधित्व केलेले आणि कार्यकर्त्यांची मतं जाणून घेण्यासाठी ही आजची बैठक होती आणि सर्व कार्यकर्त्यांचा समत आहे की नोव्हेंबर दोन हजार सव्वीस साली होणाऱ्या या पुणे शिक्षक मतदारसंघाच्या उमेदवारी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने करावं, त्यासाठी प्रत्येक तालुका पातळीवर मतदार नोंदणी अभियान पुढच्या आठ दिवसामध्ये दिवाळीची सुट्टीपूर्वी पूर्ण केलं जाईल आणि मोठ्या ताकदीने या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद ही या पुणे शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लढवणार आहे. या ठिकाणी शिक्षक मतदारसंघ म्हटला की आपल्याकडे पाच जिल्हे आणि सात महानगर आहे आणि प्रामुख्याने आजपर्यंत सात ते आठ जणांची इच्छा प्रकट केलेली. आपण संपूर्ण विभागाचा दौरा करून लवकरात लवकर उमेदवारी संदर्भात महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद ही घोषणा करणार आहे.
साताऱ्याला न्याय मिळेल का?
हे आता ठरवूनच करणार ना, आता सांगताना.